नमस्कार मित्रांनो, welcome to Rise Career Academy. या ठिकाणी आपण सिरीज सुरू केलेली आहे टीईटी परीक्षेचे पीवायक्यू म्हणजे मागे झालेले प्रश्न सोडवून घेणे, त्याच्या विश्लेषणासहित. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार तेराच्या टीईटीच्या परीक्षेमधील परिसर अभ्यास या घटकावरील तीस प्रश्न. तर चला पाहूया त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक, जीभ लाल होणे किंवा त्वचा खरखरीत होणे यासारखे जर आजार असतील तर त्यासाठी डॉक्टर कशाचा सल्ला देतात? तर त्यासाठी पाहू आपण. हे प्रश्न आहे जीवनसत्वाशी संबंधित. आपल्याला माहिती असेल की अजीवनसत्व याच्या कमतरतेमुळे आपल्याला कुठला रोग होणार आहे तर रातांधळेपणा हा रोग होतो. जर तो होऊ नये यासाठी आपल्याला काय करावं लागेल? फले, पालेभाज्या आणि गाजर याचा या ठिकाणी अन्नामध्ये समावेश करावा लागेल. त्यानंतर पहा बी व्हिटॅमिन किंवा बी जीवनसत्व. जर बी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे आपल्याला काय प्रॉब्लेम होणार आहे किंवा काय समस्या येणार आहे, कुठला आजार होणार आहे, तर जीभ लाल होणे, त्वचा खरखरीत होणे हे बी जीवनसत्व कमी असल्यामुळे होतं. तर हे होऊ नये यासाठी काय करावं लागेल तर दूध आणि डाळी यांचा अन्नामध्ये समावेश करायचा. क जीवनसत्व पहा, क जीवनसत्वाचा आजार कसा असतो तर हिरड्यातून रक्त वगैरे जाणे या प्रकारचा आजार असतो. तो होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लिंबूवर्गीय फळे म्हणजे जसे या ठिकाणी आवळा असेल, लिंबू असेल, संत्रा असेल किंवा मोर आलेली जे कडधान्य असतात याचा अन्नामध्ये समावेश करायचा. त्यानंतर पहा डी व्हिटॅमिन किंवा डी जीवनसत्व याचा आजार काय असणार आहे तर पायाची हाडे या ठिकाणी वाकडी असतात किंवा पाठीला बाक आलेला असतो. जर हा आजार होऊ नये यासाठी काय करावं लागेल तर शार्क किंवा कॉड लिव्हर ऑइल आणि दुधांचा या ठिकाणी अन्नामध्ये समावेश करावा लागतो. तर चला या ठिकाणी प्रश्नामध्ये काय दिलेलं होतं की जीभ लाल होणे आणि त्वचा करकरीत होणे याच्यासाठी डॉक्टर कशाचा सल्ला देतात तर या या ठिकाणी डाळी आणि पालेभाज्या व दूध यांचा समावेश तुम्हाला आहारात करायचा आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी प्रश्न काय दिलेला आहे बघा, प्रश्न क्रमांक दोन. हे पहा, आयुर्मानाप्रमाणे जर चढता क्रम लावला तर सुरुवातीपासून दुसरा प्राणी कोणता? या ठिकाणी चार प्राणी दिलेले आहेत, त्यांचं आयुर्मानाप्रमाणे जर क्रम लावलं, उतरता क्रम, कसा क्रम, उतरता क्रम लावला तर दुसरा प्राणी कोणता? तर चला पाहूयात. या ठिकाणी दिलेला आहे शहामृग. शहामृगाची या ठिकाणी आयु किती असतं तर तीस ते चाळीस वर्ष त्याचं आयुष्य असतं. घराची मधमाशी जी असते त्याचं पंधरा ते तीस दिवस हे त्याचं आयुर्मान आहे. कुत्रा किती वर्षापर्यंत जगतो तर जवळपास पंचवीस वर्षापर्यंत कुत्रा जगतो. आणि हत्तीचं वय किती असणार आहे तर सत्याहत्तर वर्ष. जर या प्राण्यांचा आपण उतरता क्रम लावला तर दुसऱ्या क्रमांकाला कुठला प्राणी येणार आहे तर शहामृग. जसं आपण आयुर्मानाप्रमाणे उतरता क्रम लावल्या सुरुवातीपासून दुसरा प्राणी कोणता येणार आहे तर शहामृग. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येणार आहे शहामृग. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी सोनकिडे कशासाठी उपयोगी पडतात? आता जसं आपण पाहतो उत्तर काय असणार आहे कीटक नियंत्रण करण्यासाठी. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी दिलेला आहे मानवाचे किती दात पडून पुन्हा नव्याने दात येतात. आता तुम्हाला माहितच आहे, विज्ञानातील हा प्रश्न आहे. या ठिकाणी जवळपास लहान मुलांना सहा वर्ष सहा महिन्यापासून ते तीन वर्षापर्यंत दुधाचे दात यायला सुरू होतात. ते दात एकूण किती असतात तर वीस असतात. याचं उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक दोन, वीस दात असतात. ते पडून त्यांना पुन्हा नव्याने दात यायला सुरुवात होते. चला पुढचा प्रश्न बघा, पाच नंबरचं, पितळेची भांडी कोणत्या धातूंच्या मिश्रणापासून बनते? म्हणजे पितळ हे जे धातू आहे कुठल्या कुठल्या धातूंचे मिश्रण बनून ते पितळांची भांडी तयार होतात. तर या ठिकाणी बघा पितळ कशापासून तयार होतं तर जस्त आणि तांबे या दोन धातूंच्या मिश्रणापासून पितळ तयार होते. म्हणून पर्याय क्रमांक एक हा याचं उत्तर असणार आहे. आणखीन आपण इतर पर्याय बघूया. हे बघा तांबे व लोखंड हे दोघांच्या निर्मितीपासून काय बनणार आहे तर पोलाद निर्मिती होते. तसेच लोखंड आणि निकेल हे जर दोन्ही एकत्रित असतील तर काय तयार होणार आहे? Nickel steel. आता आणखी एक वारंवार प्रश्न विचारला जातो तो म्हणजे आहे स्टेनलेस स्टील. स्टेनलेस स्टील जो असतो तो कशापासून तयार होत असतो? तर क्रोमियम, निकेल आणि लोह यांच्यापासून या ठिकाणी स्टेनलेस स्टील निर्माण होतो. या ठिकाणी आपल्याला प्रश्नात दिल्याप्रमाणे पितळेची भांडी कोणत्या धातूच्या मिश्रणापासून तयार होतात? याचं बरोबर उत्तर काय असणार आहे? जस्त व तांबे. चला आता पुढच्या प्रश्नाकडे वळू. या ठिकाणी दिलेला आहे प्रश्न क्रमांक सहा, खालील पर्यायापैकी योग्य विधान कोणते? या ठिकाणी बघा आता काय पर्याय काय दिलेले आहेत, तर सर्वच जीवाणू उपद्रवी असतात. आता बघा सर्वच जीवाणू उपद्रवी असतील का? नाही, काही जीवाणू उपद्रवी असतात तर काही घातक असतात. त्यामुळे पर्याय क्रमांक एक तर हा चुकीचा ठरणार आहे. सर्वच जीवाणू उपकारक असतात का? नाही, काही बॅक्टेरियामुळे आपल्याला आजार होतात, म्हणून हाही पर्याय चुकीचा आहे. तर काही जीवाणू उपद्रवी तर काही जीवाणू हे उपकारक असतात, हे बरोबर आहे. जसं आपण अन्नामध्ये दह्याचा उपयोग करतो तर त्यामध्ये हे बॅक्टेरिया जीवाणू असतात, ते आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारक असतात. तर त्याच्यासाठी काही उपद्रव आहे तर काही उपकारक हे ठरवू शकतात. जीवाणू व विषाणू समान आकाराचे असतात का? नाही, त्यांचा आकार हा वेगवेगळा असतो. म्हणून पर्याय क्रमांक चार हा सुद्धा चुकीचा आहे. आपल्याला विचारलं होतं कोणते विधान योग्य आहे, तर योग्य विधान कुठलं आहे? तर तीन तीन नंबरचं उत्तर बरोबर असणार आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी बघा आता मागे आपण प्रश्न पाहिला होता तो पुन्हा रिपीट झालेला आहे. स्टेनलेस स्टीलला कोणत्या पदार्थामुळे चकाकी येते? तर स्टेनलेस स्टीलला कशामुळे चकाकी येते? निकेल हा जो धातू असतो त्याच्यामुळे या ठिकाणी चकाकी येते. आपण पाहिलं की स्टेनलेस स्टील कशामुळे तयार होतो? क्रोमियम, निकेल आणि लोह यांच्या निर्मितीपासून या ठिकाणी स्टेनलेस स्टील तयार होतो. त्यामधील निकेल हा जो धातू आहे त्याच्यामुळे काय होतं? स्टेनलेस स्टीलला चकाकी येत असते. चला पुढचा प्रश्न प्रश्न या ठिकाणी पाहू. आता या ठिकाणी दिलंय अणुमधील इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉन्स व न्यूट्रॉनच्या वस्तुमानाच्या तुलनेत कसे असतील. याच्या अगोदर आपल्याला काही कन्सेप्ट या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. नेमकं अणु म्हणजे काय? तर आता या ठिकाणी समजा हा अणु आहे, अणुमध्ये काय आहे? अणुच्या केंद्रामध्ये असतो या ठिकाणी प्रोटॉन आणि त्याच्याच बरोबरीला असतो न्यूट्रॉन. ठीक आहे, केंद्रकामध्ये आढळणारे जे पद आहेत घटक तर तो प्रोटॉन तो असतो धनप्रभारित, न्यूट्रॉनला कुठल्याही प्रकारचा प्रभार नसतो. आणि अणुच्या केंद्रकाच्या भोवती फिरणारा जो असतो तो असतो इलेक्ट्रॉन, म्हणजे तो काय आहे या ठिकाणी ऋण प्रभारित असतो. या दोघांच्या तुलनेत न्यूट्रॉन आणि प्रोटॉन यांच्या तुलनेत इलेक्ट्रॉनचं या ठिकाणी वस्तुमान हा खूप कमी असतो. ठीक आहे, मायनस मध्ये नाही, ते खूप कमी असतो त्यांच्या तुलनेमध्ये, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा याचा उत्तर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघा. खालील पर्यायापैकी निसर्गातील सफाई कामगार कोण? म्हणजे नैसर्गिकरित्या सफाई करण्याचं काम कोण करतात? तर ह्या पर्यायामध्ये दिले साप, वटवाघूळ, वाळवी, घार. या ठिकाणी हे दोन्ही पर्याय तीन आणि चार, वाळवी आणि घार या ठिकाणी परिसर स्वच्छ ठेवण्याचं काम करतात, म्हणून त्यांना सफाई कामगार म्हणून म्हटलं जातं. चला पुढचा प्रश्न पाहूयात. या ठिकाणी दिले बघा, आणि ॲल्युमिनियमच्या अणुमध्ये तेरा प्रोटॉन व चौदा न्यूट्रॉन व तेरा इलेक्ट्रॉन असतील तर ॲल्युमिनियमचा अणुवस्तुमानांक किती असेल? बघा विज्ञानावरील पुन्हा प्रश्न आलेला आहे, खूप बेसिक आहे. जर तुम्ही विज्ञानाची पुस्तकं जर पाचवी ते दहावी पर्यंत पाहिले तर तुम्हाला ह्या सगळ्या कन्सेप्ट त्या ठिकाणी क्लिअर होतील. चला आपण बघूया. जसं आपण पाहिलं की अणुकेंद्रकामध्ये काय असतं, एक प्रोटॉन असतं, त्याच्यानंतर न्यूट्रॉन आणि केंद्रकाभोवती फिरणारे असतात ते इलेक्ट्रॉन असतात. आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, अणुवस्तुमानांक. अणुवस्तुमानांक म्हणजे काय, तर प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांची बेरीज म्हणजे अणुवस्तुमानांक. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे की प्रोटॉन आहे तेरा, आणि न्यूट्रॉन किती आहेत या ठिकाणी चौदा. तर तेरा आणि चौदा मिळून या ठिकाणी अणुवस्तुमानांक किती होणार आहे? सत्तावीस. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन. परंतु आणखीन एक बघा, अणुअंक म्हणजे काय असतं? तर प्रोटॉन किंवा न्यूट्रॉन यांची संख्या म्हणजे या ठिकाणी अणुअंक किंवा त्याला अणुक्रमांक आपण म्हणू शकतो. चला पुढील पुढील प्रश्न बघूया. बघा प्रश्न दिलाय, सौर घटाचा वापर करून कोणकोणत्या ठिकाणी वीज पुरवठा करता येईल? सौरघट म्हणजे काय? बॅटरीज थोडक्यामध्ये. तर आता या ठिकाणी कशामध्ये होईल? मानवनिर्मित उपग्रहामध्ये, अवकाशातील, बरोबर आहे, त्याच्यामध्ये उपयोग करता येईल. औषध साठवण्याचा जे शीतकपाट असतो फ्रीज, त्यामध्येही त्या ठिकाणी बॅटरी उपयोग केली जाते. वीज तापक त्याच्यामध्ये होते. स्वयंपाक करणे तेही आपण पाहिले. त्याच्यानंतर दुर्गम प्रदेशात उपसणारे पंप, त्या ठिकाणी हे बॅटरीचा उपयोग केला जातो. म्हणून याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, सर्वच बरोबर आहेत. चला पुढील प्रश्न बघू. या ठिकाणी दिले बघा, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पहा या ठिकाणी जागतिक आरोग्य दिन हा आपल्याला सात एप्रिल सात एप्रिलला साजरा केला जातो. पर्याय क्रमांक चार, सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जागतिक आरोग्य संघटनेने त्या ठिकाणी स्थापना झालेली होती, म्हणून आरोग्य दिन त्या ठिकाणी सात एप्रिलला साजरा केला जातो. त्याचबरोबर बावीस एप्रिल हा दिवस कशाचा आहे? तर जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. अठ्ठावीस फेब्रुवारीला कोणता वार आहे, कोणता दिवस साजरा केला जातो? तर अठ्ठावीस फेब्रुवारीला या ठिकाणी विज्ञान दिवस किंवा विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. दहा जूनला काय साजरा केला जाणार आहे? तर जागतिक दृष्टीदान दृष्टीदान तो दिवस साजरा केला जातो. महत्वपूर्ण तारखा तुम्हाला वारंवार विचारले जातात. आता येणाऱ्या परीक्षेमध्येही या प्रकारचे प्रश्न बरेच येऊ शकतात, त्यामुळं जे महत्वाचे दिवस असतात किंवा दिन असतात ते तुम्हाला पाठच असले पाहिजेत. चला पुढील प्रश्न पाहूयात आपण. मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे राज्य विज्ञान शिक्षण संस्था कोठे आहे? राज्यामध्ये विज्ञान शिक्षण संस्था कोठे आहे? तर ती आढळते आपल्याला नागपूर या ठिकाणी. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढील प्रश्न पाहू, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आता सांगितलेलं आहे परिसंस्थेतील परपोषी सजीव. परपोषी म्हणजे काय? इतरांवर अवलंबून असणारे, ते उत्पादक असतात, चुकीचं आहे. कारण जर परपोषी असेल तर ते इतर सजीवावर उपलब्ध या ठिकाणी अवलंबून असतात, ते ते उत्पादक करू शकत नाही. पहा आता पुढे काय सांगितलेलं आहे, परिसंस्थेतील भक्षक हे द्वितीय पोषण आहार पातळीवर आहे, चुकीचं आहे. मांसाहारी सजीव हे द्वितीय भक्षक आहे, करेक्ट आहे. तो शाकाहारी प्राण्यांना खात असतात, ते द्वितीय भक्षक आहेत. शाकाहारी सजीव हे परिसंस्थेत सर्वोच्च पातळीवर असतात, हे पर्यायही चुकीचं आहे. कारण सर्वोच्च पातळीवर कोण असतात? जसं की सिंह असेल, वाघ असेल, चित्ता असेल किंवा गरुड असेल, जे शेवटपर्यंत राहणारे आहेत, त्याला कोणी खाऊ शकत नाही किंवा त्यांना संपवू शकत नाही, ते सर्वोच्च पातळीवर असतात, म्हणून तोही पर्याय चुकीचा आहे. या ठिकाणी पहा खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर या ठिकाणी त्याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. आता पुढील प्रश्न बघूयात. या ठिकाणी दिलेला आहे समकेंद्री पद्धतीने विद्या विज्ञान पाठ पाठ्यक्रमात खालील पर्यायापैकी प्रथम घटक कोणता येईल? बघा आता विज्ञान शिकवायचं आहे तर विज्ञान विषय शिकवण्यासाठी या ठिकाणी एक धडा दिलेला आहे, तर त्याची सुरुवात कशी कुठून झाली पाहिजे? तर बघा पहिल्यांदा दिलंय स्थायू पदार्थाचा अभ्यास, पदार्थाचे विशिष्ट गुणधर्म, पदार्थाचे गुणधर्म हे दिलेलं आहे. परंतु सगळ्यात अगोदर आपल्याला धडा शिकवायचा आहे जर पदार्थाची अवस्था, तर स्थायू, द्रव आणि वायू ह्या आपल्याला संकल्पना महत्वाच्या आहेत, ते क्लिअर झाल्याशिवाय आपण पुढचं शिकू शकतो का नाही. म्हणून त्यांनी काय सांगितलंय, खाली पर्यायापैकी प्रथम कोणता घटक, प्रथम कोणता घटक घेणार आहेत आपण, तर पदार्थाच्या काय अवस्था असतात ते आपण प्रथम घटक घेऊ शकतो. चला पुढील प्रश्न बघू.
या ठिकाणी दिलेला आहे खालीलपैकी समाजसुधारक आणि त्यांनी स्थापन केलेल्या संस्था यांची जोडी कोणती. तुमच्यासाठी महत्वपूर्ण असतात भारतातील जे महत्वाचे समाजसुधारक आहेत त्यांनी काय काम केलं, कुठल्या संस्था स्थापन केल्या, त्यांची स्थापना किंवा कुठले धर्म त्यांनी स्थापन केलेले आहेत, कुठले ग्रंथ किंवा कुठले वर्तमानपत्र त्यांनी छापलेले आहेत, हे तुम्हाला वारंवार परीक्षेत विचारलं जातं. ते आपण समाजसुधारक ह्या घटकाचा जो आपण व्हिडिओ बनवणार आहे त्यामध्ये तुम्हाला नक्कीच त्याची माहिती मिळेल. चला आता या ठिकाणी पाहूयात. दिलेला आहे राजा राममोहन राय, त्यांचा कुठला आहे समाज? ब्रह्म समाज, हे बरोबर पर्याय आहे. या ठिकाणी पंडिता रमाबाई यांनी शारदा सदन स्थापन केलेलं होतं, हाही पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. आत्माराम पांडुरंग तर्खडकर प्रार्थना सभा समाज याची स्थापना केलेली आहे, परंतु पर्याय क्रमांक दोन मध्ये त्यांनी काय दिलेलं आहे? पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी आर्य समाजाची स्थापना केली का? नाही, चुकीचं आहे. याचं उत्तर काय असणार आहे? आर्य समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी या ठिकाणी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय विचारलं होतं? अयोग्य जोडी, चुकीची जोडी कुठली आहे? तर पर्याय क्रमांक दोन, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. चला पुढील प्रश्न बघूयात. या ठिकाणी बघा, प्रतियोगी सहकारिता, सहकारिता हे तत्व खालीलपैकी कोणी केलेलं आहे? तर लोकमान्य टिळक हे याचं उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहू. मुरंब देवचा किल्ला आणि खेळणा किल्ला यांची छत्रपती शिवाजी महाराज यांनी कोणती नावे नावाने ठेवली? चला आता बघूया. या ठिकाणी जुने किल्ले होते, त्यांचं नवीन नाव काय केलेलं आहे ते या ठिकाणी दिसेल. बघा, रायरीचा किल्ला होता, त्याला रायगड नाव केलेलं आहे. त्याच्यानंतर भोरता डोंगर आहे, त्याचं नाव झालं प्रतापगड. कोंढाणा किल्ला तर तुम्हाला सगळ्यांना ओळखीचा आहेच, त्याला नाव काय दिलं होतं? सिंहगड. तानाजी मालुसरे यांनी तिथं लढाई केली, त्याच्यानंतर त्याचं नाव बदलण्यात आलं होतं सिंहगड. खेळणा किल्ला, त्याला नाव काय देण्यात आलेलं आहे? विशालगड. तोरणा किल्ला, त्याचं नाव काय बदलण्यात आलेलं आहे? प्रचंडगड. आणि मुरंबा देवचा किल्ला, याला नाव देण्यात आलेलं आहे राजगड. तर आपल्याला या ठिकाणी उत्तर काय असणार आहे? या ठिकाणी मुरंबा देवचा राजगड आणि खेळणा किल्ल्याचा विशालगड, पर्याय क्रमांक एक हा याचं उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न या ठिकाणी पाहूयात. आता काय आणखीन सांगितलेलं आहे, शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील मंत्रीपद आणि त्यांची कामे यांची योग्य जोडी म्हणजे बरोबर जोडी ओळखायचे. बघा, टीईटी मध्ये नेहमी चौथीच्या इतिहासातील हे प्रश्न आहेत, तुम्हाला नेहमी प्रश्न विचारले जातात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासावरील दोन तरी प्रश्न तुम्हाला विचारले जातात. या ठिकाणी बघूयात, हे शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंत्रिमंडळ आहे, याच्यावरती प्रश्न नेहमी विचारले जातात. तर या ठिकाणी मी तुम्हाला चार्ट दिलेला आहे, तुम्ही याला लिहून ठेवा, याचं नोट्स वगैरे काढून ठेवा, हे तुम्हाला वारंवार विचारलं जाणार आहे. चला तर मंत्रीपद, प्रधानमंत्री असतो, त्याला काय प्रधानमंत्री कोण होते? मोरो त्र्यंबक पिंगळे हे होते. त्यांचं काम काय होतं? राज्यकारभार चालवणं हे त्यांचं काम होतं. त्याच्यानंतर अमात्य कोण होते? रामचंद्र नीलकंठ मुजुमदार हे त्या ठिकाणी अमात्य होते. अमात्यांचं काम काय होतं? तर जमा खर्च चालवणं हा त्या अमात्यांचं काम होतं. पुढे बघा, सेनापती कोण होते? हंबीरराव मोहिते. सेनापतीचं काम काय होतं? सैन्याचं नेतृत्व करणे. पुढे कोण आहेत? पंडितराव. या ठिकाणी मोरेश्वर पंडितराव हे पंडितरावच्या मंडळामध्ये होते. त्यांचं काम काय होतं? तर धर्माची कामे सांभाळणे हा त्यांचं काम. न्यायाधीश, न्यायाधीश पदावर होते निराजी रावजी हे न्यायाधीश म्हणून होते, त्यांचं काम होतं न्यायदान करणे. पुढे बघा, या ठिकाणी सचिव, सचिव होते अण्णाजी दत्तू. अण्णाजी दत्तू यांचं काम काय होतं? सरकारी आज्ञापत्रे पाठवणे. त्याच्यानंतर मंत्री कोण आहेत? या ठिकाणी दत्ताजी त्र्यंबक या ठिकाणी वाकनीस हे मंत्री होते. त्यांचं काम काय होतं? पत्रव्यवहार सांभाळणे. पुढे आहेत सुमंत रामचंद्र त्र्यंबक डबीर असं त्यांना हे होते सुमंत. त्यांचं काम काय होतं? परराज्यांशी संबंधित काम होतं. या ठिकाणी या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचं अष्टप्रधान मंत्रिमंडळ पाहिलेलं आहे. त्यात विचारलं होतं योग्य जोडी. बघा, पंडितराव यांचं काम काय होतं? धर्माशी संबंधित होतं. त्याच्यानंतर अमात्यांचं काम काय होतं? जमा खर्च याचा हिशोब ठेवणे. सुमनचं काम काय होतं? तर परराज्यांचं व्यवहार चालवणे. परंतु सचिव हे आज्ञापत्र तयार करणे हे बरोबर आहे. बाकीचे तिन्ही पर्याय या ठिकाणी चुकीचे आहेत, म्हणून उत्तर या ठिकाणी दोन हे बरोबर आहे. चला आता पुढील प्रश्न आपण पाहूयात. मानवी उत्क्रांतीतील ताठ कण्याचा माणूस खालील पर्यायापैकी कोणता? बघा, माणूस हा या ठिकाणी एप म्हणजे वानरापासून निर्माण झालेला आहे, म्हणून पहिल्यांदा सुरुवातीला एप हा झालेला आहे, पण त्याच्यानंतर एपच्या नंतर पुढे येणार आहे चिंपाजी, आणि त्याच्यानंतर ताट मानेने किंवा ताट पाठीचा कणा कोणाचा होता? तर होमो इरेक्स. होमो इरेक्स हे पर्यायाचं आपलं उत्तर असणार आहे. आणि जो आजचा माणूस आहे तो कोण आहे? होमोसेपियन. या ठिकाणी पहिलं काय म्हणलं? उत्क्रांतीतील ताट कण्याचा माणूस कोण होता? तर होमो इरेक्स हा याचा उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. पृथ्वीवर सूर्य पूर्वेला पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो, त्याचं कारण काय? तर हे बघूया. या ठिकाणी समजा या ठिकाणी सूर्य आहे, सूर्य या ठिकाणी आहे आणि सूर्याच्या भोवताली पृथ्वी फिरत असते. आपण उदाहरणासाठी हे पृथ्वी समजूयात. या ठिकाणी सूर्याची किरणे पृथ्वीवरती नेहमी पडत असतात. आता काय होतं, आपल्या इकडे सूर्य कुठून उगवतो? पूर्वेला, आणि मावळतो कुठे? पश्चिमेला. पूर्व दिशा असणार आहे या ठिकाणी आणि पश्चिम दिशा असणार आहे या ठिकाणी. मग काय होतं, पूर्वेला सूर्य उगवतो याचा अर्थ काय होतो की पृथ्वी या ठिकाणी इकडून फिरते, पूर्वेकडून फिरणार आणि कुठं मावळणार आहे? या ठिकाणी. फिरायची याची दिशा कुठून असणार आहे? पश्चिमेकडून पूर्वेकडे. मग पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते, म्हणून या ठिकाणी आपल्याला सूर्य या ठिकाणी पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो, परंतु पृथ्वीची दिशा कुठली असणार आहे? पश्चिमेकडून पूर्वेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते. चला आता पुढील प्रश्न पाहूयात. या ठिकाणी सांगितलेलं आहे खालीलपैकी कोणते गोड्या पाण्याचे सरोवर नाही? प्रश्न व्यवस्थित वाचत जा, शेवटी काय आहे कुठलं नाहीये असं विचारलेलं आहे. तर चला पाहू. या ठिकाणी बघा, कोलेरू हा गोड्या पाण्याचा सरोवर आहे, तो कुठं असणार आहे? तर आंध्र प्रदेशमध्ये आहे. सांबर काय आहे? तर सांबर हे राजस्थान मधलं आहे, परंतु हे आहे खाऱ्या पाण्याचे, हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? गोड्या पाण्याचे सरोवर नाही म्हणजे खाऱ्या पाण्याचे हे सांबर आहे, हे उत्तर असणार आहे. हे पण गोड्या पाण्याचं आहे आणि उलर जम्मू काश्मीर मधील गोड्या पाण्याचे सरोवर आहे. या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे सांबर. चला आता पुढचा प्रश्न पाहूयात. या ठिकाणी दिलेला आहे बघा, समान संबंध ओळखून प्रश्न सोडवा. आता दिलेला आहे रायगड आणि अलिबाग, तर डॅश डॅश दिलेला आहे आणि वांद्रे. बघा या ठिकाणी दिलेला आहे जिल्हा आणि त्याचं काय असणार आहे? मुख्यालय. जिल्हा रायगड जिल्ह्याचं मुख्यालय कुठे आहे? अलिबागला. तर वांद्रे येथे कुणाचं आहे? मुंबई उपनगर. या ठिकाणी मुंबई उपनगर याचं या ठिकाणी कुठं मुख्यालय आहे? तर वांद्रे पूर्व या ठिकाणी. चला पुढील प्रश्न पाहू. आता या ठिकाणी विचारलंय खालीलपैकी अयोग्य विधान म्हणजे चुकीचं विधान कुठलं? बघा, हिम व बर्फ यात फरक असतो, बरोबर आहे. या ठिकाणी हिम व बर्फ यांचे गुणधर्म समान असतात, चुकीचं. हिम हा अपारदर्शक तर बर्फ हा पारदर्शक असतो, बरोबर आहे. या ठिकाणी अति उंच ठिकाणी हिमवृष्टी होते, हे पण बरोबर आहे. आता आपण लक्षात घेऊ याच्यामध्ये काय होणार आहे, हिम म्हणजे या ठिकाणी बर्फाचे बारीक बारीक असे डस्ट किंवा धुळीसारखे असे कण होतात, त्याला आपण हिम म्हणतो. ज्यावेळेस हे हिम काय करतात, एकावर एक एकावर एक एकावर एक साचत जातात, त्यावेळेस एकावर एक साचल्यामुळे ते संघटित होतात आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, बर्फ तयार होतो. हे धुळीचे कण या ठिकाणी पारदर्शक नसतात, परंतु एकावर एक साचल्यामुळे संघटित होऊन जो बर्फ तयार होतो तो आपल्याला पारदर्शक असतो. म्हणून या ठिकाणी काय म्हटलंय, अयोग्य. याचे गुणधर्म समान असतात का? नाही, गुणधर्म सर्व बदलतात, म्हणून पर्याय क्रमांक दोन हा याचं उत्तर असणार आहे. पुढे पाहू, या ठिकाणी सांगितलेलं आहे आसाम या घटक राज्याची सीमा एकूण किती राज्यांना संलग्न आहे, तर एकूण किती राज्यांना आहे, सात राज्यांसाठी. आसाम जो राज्य आहे बघा, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, त्रिपुरा, मेघालय आणि वरच्या बाजूला सिक्कीम, असे एकूण सात त्या ठिकाणी राज्य त्याला लागून आहेत आसाम राज्याला. चला पुढील प्रश्न पाहू. या ठिकाणी राष्ट्रपती हे नसतात, काय नसतात बघा, केंद्र शासनाचे कार्यकारी प्रमुख असतात, बरोबर उत्तर आहे. राज्यघटनेतील प्रश्न आहेत. या ठिकाणी केंद्र कार्यकारी प्रमुख असतात, त्यांच्या सहीनुसार कारभार चालत असतो, त्यांच्या सहीशिवाय कुठलीही गोष्ट करता येत नाही, म्हणून ते कार्यकारी प्रमुख असतात. त्याच्यानंतर देशाचे प्रथम नागरिक असतात, बरोबर आहे, देशाचे या ठिकाणी ते प्रथम नागरिक असतात. आता बघा, देशाचे वास्तव प्रमुख असतात, चुकीचं. देशाचे वास्तव प्रमुख कोण असतात, पंतप्रधान. देशाचे वास्तव पंतप्रधान, वास्तव प्रमुख हे पंतप्रधान असतात. तर नामधारी प्रमुख कोण असतात, राष्ट्रपती असतात. घटनात्मक प्रमुख कोण असतात, तर राष्ट्रपती असतात. कारण घटनेमध्ये कुठलीही दुरुस्ती करायची असेल तर राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीविना ते करता येत नाही, म्हणून घटनात्मक प्रमुख त्यांना म्हटलं जातं. चला पुढील प्रश्न पाहू. या ठिकाणी दिलेला आहे राज्यघटनेनुसार शिक्षण हा विषय कोणत्या सूचीत समाविष्ट आहे? ऑब्वियस आहे, केंद्र आणि राज्य यांच्या सूचीमध्ये ते समाविष्ट आहे, म्हणून समवर्त सूची, समवर्ती सूची हा याचं उत्तर असणार आहे. चला आता केंद्र सूचीमध्ये, राज्य सूचीमध्ये आणि विशेष सूचीमध्ये किती या ठिकाणी विषय आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. चला आता पुढील प्रश्न बघू. गटात न बसणारा पर्याय म्हणजे या ठिकाणी वेगळा घटक तुम्हाला ओळखायचा आहे, तर काय वेगळा असू शकतो बघा. जागतिक आरोग्य परिषद म्हणजे या ठिकाणी हु डब्ल्यू एच ओ जे आहे, डब्ल्यू एच ओ ची स्थापना झाली होती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला आणि त्याचं मुख्यालय आहे जिनेवा या ठिकाणी. आणि जागतिक व्यापार संघटना त्याची स्थापना झालेली आहे एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव आणि मुख्यालय कुठे आहे, तर त्याचंही मुख्यालय आहे जिनेवा या ठिकाणी. आणि एफ ए ओ म्हणजे ह्याचं अन्न परिषदेचं या ठिकाणी कुठं आहे, तर रोमला, आणि त्याची स्थापना कधी झालेली आहे, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी. त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्राची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक परिषद म्हणजे त्याला आपण युनेस्को म्हणतो, त्याचं मुख्यालय आहे पॅरिस या ठिकाणी आणि त्याची स्थापना झाली आहे सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ला. बघा आता प्रश्नात काय म्हटलं, गटात न बसणार. आता ह्यामध्ये डब्ल्यू एच ओ असेल, एफ ए ओ असेल किंवा युनेस्को असेल, या संयुक्त राष्ट्र या संयुक्त राष्ट्राच्या संलग्न संस्था आहेत, परंतु डब्ल्यू टी ओ हे गॅट परिषदेतून निर्माण झालेली संस्था आहे. त्यांनी या ठिकाणी गॅट परिषदेतून वेगळं होऊन एक स्वतः निर्माण केलेली ही जागतिक जागतिक व्यापार संघटना आहे. तर त्याच्यामुळे गटात न बसणारा काय आहे, तर डब्ल्यू टी ओ हा पर्याय. चला आता पुढे पहा, इतिहास विषयाच्या त्रिमितीय संरचनेबाबत त्रिमितीय संरचनेबाबत कोणते विधान बरोबर आहे? प्राचीन, अर्वाचीन, मध्ययुगीन भाग पाडल्यास त्या स्थळानुसार संरचना म्हणतात, बरोबर आहे का? चूक, त्याला स्थळानुसार म्हणता म्हणता येत नाही, ते काय आहे, काळानुसार आहे.
प्राचीन, अर्वाचीन, मध्ययुगीन हे काळानुसार पडलेले आहेत. तर राजकीय, सामाजिक आणि आर्थिक भाग पाडल्यास ते विषयानुसार संरचना म्हणतात, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी कोणते विधान बरोबर आहे तर फक्त ब, याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. चला आता पुढील प्रश्न पाहू. शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी परिसरीय घटकांबद्दल कोणते विधान बरोबर आहे? बघा, पाऊस, वादळ, भूकंप हे भौतिक घटक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी चुकीचं आहे. या ठिकाणी पाऊस, वादळ, भूकंप हे कशा घटना आहेत तर कसले आहेत, भौतिक आहेत का? नाही, ते आहेत भौगोलिक, हे असणार आहे भौगोलिक. तर पर्वत, नदी, समुद्र हे काय आहेत? भौतिक आहेत, त्याच्यामुळे हाही पर्याय चुकीचा आहे. गाव, शहर हे सामाजिक घटक आहेत, बरोबर, हे पण बरोबर आहे. गाव आणि शहर हे सामाजिक घटक आहेत. निवडणुका या सांस्कृतिक घटक आहेत, चुकीचं. काय आहे तर या ठिकाणी निवडणुका या राजकीय घटक घटक आहेत. या ठिकाणी राजकीय घटक म्हणून त्याचा उल्लेख केला जाईल. तर या ठिकाणी आपण परिसर अभ्यास या टीईटीच्या दोन हजार तेराचे तीसही प्रश्न विश्लेषणासहित पाहिलेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक दोन हजार तेराचे पूर्ण व्हिडिओ जर आपल्याला गणित या ठिकाणी मानसशास्त्र, इंग्रजी या सर्व विषयांचे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आमच्या या ठिकाणी क्लासेसची the rise अकॅडमीचं तुम्हाला ऍपची लिंक आहे, त्याच्यावरती जावा, तुम्ही रजिस्ट्रेशन करा, त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध झालेले आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी युट्यूबवरती समाजसुधारक असेल किंवा विज्ञानाच्या संकल्पना असतील यावरती तुम्हाला विविध प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पूर्ण डिटेल्समध्ये भेटतील. एवढा तुम्ही अभ्यास जरी केला टेस्ट सिरीज मधून तरी तुम्हाला त्या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. चला.